शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील एटीएम मशीन चोरी प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा पोलीस पथकाने छडा लावला असून क्रूझर वाहनासह तीन संशयितांना ताब्यात घेत एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजच्या सुमारास अटक करण्यात आली असून उर्वरित फरार संशयितांचा शोध घेतला जात असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी दिली. संशयित योगेश मगन भिल वय एकवीस, ईश्वर उर्फ विशाल रतन भिल वय बावीस व अजित दीपक सिंग राजपूत वय छत्तीस राहणार खंबाळे यांना पोलिसांनी अटक केली आहे. शिरपूर तालुक्यातील बोराडी गावात असलेले भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन कॅबिनमध्ये घुसून संशयितांनी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा दोन वाजच्या सुमारास घुसून रोकडसह एटीएम मशीनची चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र वेळीच गल्लीतील नागरिक जागे झाल्याने चोरट्यांना मशीन रस्त्यावर सोडून वाहनासह पलायन करावे लागल्याने एटीएम मशीनमधील एकतीस लाख साठ हजार आठशे रुपये चोरी होण्यापासून वाचली होती. या प्रकरणी इलेक्ट्रॉनिक पेमेंट सर्व्हिसचे चॅनल मॅनेजर प्रवीण पाठक यांनी फिर्याद दाखल केल्याने अज्ञात चोरट्यांविरुद्ध शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. दरम्यान पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना तालुक्यातील खंबाळे येथील काही युवकांच्या मदतीने वासर्डी येथील चोरट्यांनी सदर गुन्हा केल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून संशयितांना संशयित क्रुझर वाहनासह तिघा संशयितांना ताब्यात घेत विचारपूस केली असता संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार तिघांना कायदेशीर अटक करण्यात आली असून फरार संशयितांचा शोध सुरू केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पी एस I Balasaheb Wagh हे करीत आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, S I Balasaheb Wagh, असई Kailas Jadhav, police head constable Anil Chaudhari, police constable Santosh Patil, Yogesh More, Swapnil Bangar, Bhushan Patil, Sanjay Bhoi, Sandeep Thakare यांच्या पथकाने केली आहे.
बोराडी गावातील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ए टी एम रात्री अडीच वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी क्रुझर गाडीला रस्सी बांधून ए टी एम कॅबिनच्या बाहेर ओढून आणि चोरून नेण्याचा प्रयत्न केला होता. फक्त सी सी टी व्ही फुटेजवरून आप आम्ही क्रुझर गाडीचा आणि आरोपींचा शोध घेत होतो. गोपनीय माहिती मिळाली की खंबाळे गावात एक त्या वर्णनाशी मिळती जुळती अशी क्रुझर गाडी आहे. त्यावरून आम्ही त्या क्रुझर गाडीच्या जे मालक आहेत त्यांना आणि त्या गाडीला पोलीस स्टेशनला आणले. ज्या मुलाकडे चौकशी करत असताना त्याने कबुली दिली. वरून आत्तापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात वापरलेली जी क्रुझर गाडी होती ती सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे.